नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. घरोघरच्या गृहिणी दर आठवड्याला काय भाज्या कराव्या असा प्रश्न त्यांना पडलेला असतो आणि त्याप्रमाणे त्या प्लॅनिंग करत असतात आणि त्या प्लॅनिंगमध्ये उसळींचा समावेश नक्कीच असतो, कारण कडधान्य ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाची असतात, कारण त्यातनं आपल्याला प्रोटीनचा सर्वात मोठा स्रोत मिळत असतो. तर आज मी तुमच्याशी अशी एक रेसिपी शेअर करणार आहे जी एक उसळ आहे, अर्थात mugachi usal, हिरव्या मुगांची उसळ. पण खूप जणांना असा प्रश्न पडतो की हिरवे मूग खूप लोकांना त्याची चव आवडत नाही, कारण ती थोडीशी वेगळीच असते, अशी विचित्र लागते कधी कधी. तर मग त्याची उसळ कशी लागेल, कारण मटकी छान लागते, टेस्टी लागते. तर मी तुम्हाला आज अशी रेसिपी दाखवते की जी जेवणाची लज्जत तर वाढवणारच, प्लस ती जी mugachi usal आपण करणार आहोत ती खूप टेस्टी होणार. तर या मुगाच्या उसळीसाठी जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते साहित्य आपण बघूया. चला, आता हे सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवते. मी हिरवे मूग एक वाटी घेतले होते. नॉर्मल जी आपली स्वयंपाकातली वाटी असते वरणाची, त्या वाटीने एक मूग घेतले, ते रात्रभर भिजत घातले आणि दिवसभर मी त्याला मोड आणायला ठेवलं होतं. त्याचे हे असे मोड आलेले होते आणि मी ते शिजवून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून आणि थोडी हळद घालून आणि त्याच्यामध्ये मूठभर शेंगदाणेसुद्धा मी घातले होते. तर अशी ही हे जे मूग आहे ते मी शिजवून घेतले. त्याच्या साधारण 4 शिट्ट्या मी करून घेतल्या, त्यात थोडंसं पाणी घालून ते कुकरला लावले होते. तर हे मूग हे मेन इन्ग्रेडियंट आहे. त्याच्यानंतर आपल्याला साधारण एका मोठ्या टोमॅटोची ग्रेव्ही लागेल, त्याचे तुकडे करून मी मिक्सरमधून काढून घेतले होते. आपल्याला तेल लागेल, हिंग लागेल. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे झटपट होण्यासाठी मी हा एक सब्जी मसाला म्हणून आहे एव्हरेस्टचा, तो मी वापरते, तो थोडा, आणि बाकीचा गोडा मसाला असा मी वापरते. तिखट मिठाचं जे मिसळणीचा डबा आहे तो आपल्याला लागेल. त्याच्यानंतर कोथिंबीर लागेल, गार्निशिंगसाठी कोथिंबीर, कांदा आणि शेव असं आपल्याला लागेल. त्याच्यानंतर मीठ लागेल, गूळ लागेल. एक मिरची अख्खी चिरून घेतलेली आहे मी, थोडी जाडसर चिरलेली आहे. खोबरं नक्की लागेल, ओलं खोबरं, ओला नारळ आपल्याला नक्की लागेल. त्याच्यानंतर थोडासा लिंबाचा रस आपल्याला अक्षरशः 3-4 थेंब, म्हणजे ती चव एनहान्स करण्यासाठी तो लागेल, आणि कढीपत्ता. असं हे सगळं साहित्य आपल्याला mugachi usal करण्यासाठी लागणार आहे. चला आपण आता गॅसकडे जाऊया. आता हे मी एक पॅन घेतलं आहे, याच्या खाली गॅस लावते, तापू देत, आपण तेल घालूया याच्यामध्ये.
आता ह्यातले जे इन्ग्रेडियंट मी तुम्हाला दाखवले ते तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे मी साधारण 3 चमचे म्हणजे 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. काही जणांना तेल जास्ती आवडतं, पण आता आजकाल आपण कमी तेल खातो, त्याच्यामुळे मी जरा कमीच घेतलं आहे. हे तापलं की आपण फोडणी करूया. आता आपण फोडणी करूया. म्हणून थोडी मोहरी टाकून पाहिली, आता तापलाय, आता घालते. साधारण एक अख्खा चमचाभर मोहरी मी याच्यात टाकली. छान तडतडली आहे. आता आपण मिरची घालूया. मिरची घालते. ही एक अख्खी मिरची मी घातली याच्यामध्ये. आता मी हा एक अख्खा एक मोठा टोमॅटो त्याची ग्रेव्ही करून घेतली होती, ती ग्रेव्ही मी याच्यात घालते हळूच. आता मी गॅस थोडा कमी केलाय, म्हणजे छान हलवून घ्यायची. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं याच्यामध्ये, 2 चिमूट, त्याच्यामुळे टोमॅटो शिजायला मदत होते. याच्यामध्ये कोणी कोणी कांदा पण घालतात, लसूण, कांदा, आलं असं पण घालतात, त्याची पेस्ट करून पण घालतात. पण आता रोजच्या जेवणासाठी आपण प्रत्येक वेळेला आलं लसूण असं नाही करत, त्याच्यामुळे मी एक सिंपल रेसिपी तुम्हाला दाखवते. आता या टोमॅटो म्हणजे शिजत आलेला आहे, याच्यामध्येच मी थोडंसं हिंग घालते. साधारण 2 ते 3 चिमूट हिंग घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता थोडी हळद घालायची. मिरची असली तरी मी थोडं तिखट पण घालणार आहे, कारण माझ्याकडलं तिखट खूप तिखट नाही आहे, त्याचा रंग लाल आहे फक्त.
आता या टोमॅटोला छान तेल सुटायला लागलंय. अजून थोडं सुटलं की आपण याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालूया. त्याच्यामध्ये आता आधी आपण कढीपत्ता घालतोय, कढीलिंब तो सुद्धा मी थोडा बारीक तुकडे करून घालते. जनरली घरातले खाणारे मेंबर्स कढीपत्ता काढून टाकण्याकडे कल असतो, म्हणून मी बारीक तुकडे करून टाकले. छान तेल सुटलंय आता टोमॅटोला. आता मी हे शिजवलेले मूग आणि शेंगदाणे याच्यामध्ये घालते. हे थोडे परतायचे आहेत आपल्याला. थोडा वेळ परतून त्याच्यावर झाकण ठेवते मी. आता छान एक वाफ आलेली आहे, ग्रेव्ही छान मिक्स झालेली असेल आता. येस, सुंदर एक सुवास येतोय. अजून मसाले आपण टाकलेच नाहीयेत. आता आधी याच्यामध्ये मी गरम करून घेतलेलं पाणी आहे ते घालते. हे थोडंसं जास्तीच घालायचं कारण हे आळून येतं. आता याच्यामध्ये मसाले आपण घालूया. तो तिखट मिठाच्या पायामध्ये आपला जो नेहमीचा गोडा मसाला असतो तो मी घालते. तो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तो मी साधारण 1 चमचा घातलेला आहे. आणि मी तुम्हाला हा जो एक मसाला दाखवला होता सब्जी मसाला, तो मी थोडा घालते. यांनी एक सुंदर वेगळीच चव येते. हा पण मी 1 चमचा घातलाय. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ पावडर घालायची, ही मी 1.5 चमचा घेतली. त्याच्यानंतर ओलं खोबरं घालायचं आहे, हे मी 2 चमचे घेतलंय. वाह, काय सुंदर त्याचा सुवास येतोय, खमंग.
आता याच्या आतमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते, बाकी मग गार्निशिंग करताना आपण घालूच या. आता हे सगळं झालं, हे चांगली उकळी त्याला यायला लागली की मी मीठ घालते. आपण टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ घातलं हे लक्षात ठेवायचं आणि त्या अंदाजाने मीठ घालायचं. साधारण अर्धा चमचा मीठ बास होईल याला, थोडंसं. आता ही छान उकळू द्यायची आणि याच्यामध्ये मी अगदी छोटं लिंबू आहे त्याचा अर्ध लिंबू घेतला, त्याचा रस घालते, अगदी थोडा, अख्खं नाही पिळलाय, त्यातला थोडासा घातलाय, ती चव एन्हान्स होण्यासाठी म्हणून तो घातलाय. छान उकळी आलेली आहे आणि त्यातले सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते छान मिळून आलेले आहेत. त्याचा रंग बघा किती सुंदर दिसतोय. आता आपण हे काढून घेऊया. आता ही उसळ आपली झालेली आहे, तयार आहे. आपण यात पाणी जास्ती घातलं होतं, ती छान आळून आली आहे तरी पण. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते. हे बघा, टेस्ट करून बघते. टेस्ट करताना तुम्हाला मला एक सांगायला आवडेल की छान बारीक चिरलेला कांदा आणि शेव ही नक्की ठेवा सोबत, म्हणजे तुम्ही जेवणात जरी खात असाल किंवा त्याच्यानंतर दुपारच्या वेळेला सुद्धा ही एन्जॉय करू शकता. याच्याबरोबर थोडं फरसाण, शेव, कांदा, लिंबू, टोमॅटो, थोडं चिरलेले तुकडे असं तुम्ही जर घेतलं तर मिसळीसारखा एक आनंद तुम्हाला घेता येईल. आता मी शेव आणि कांदा घालते त्याच्यावर, थोडी शेव. छान झाली आहे. सगळे इन्ग्रेडियंट्स छान मिळून आलेत. एक वेगळीच पण छान टेस्ट आहे, खूप तिखट नाही आहे आणि टिपिकल जी मुगाच्या उसळीची आपल्याला खूप जणांना टेस्ट आवडत नाही तशी लागत नाही आहे, खूप टेस्टी लागते. तुम्ही या पद्धतीने ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.